शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक वाटपात विदर्भ आणि मराठवाड्याशी दुजाभाव का? ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या हेक्टरी पीक कर्ज दर आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक कर्ज दरातही तफावत असल्याचं जाणकार सांगतात. परवानगीचा वांदा मिटला, अडकलेला कांदा सुटला. दोनशे पन्नास कंटेनरमधील सात हजार टन माल विदेशात, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. सावधान, बनावट बीटी बियाणे बाजारात दाखल होण्याची दाट शक्यता, कृषी विभागातर्फे तक्रार करण्याचे आवाहन. बाजार समितीत सोयाबीनची आवक तिप्पट, दरातही वाढ, आशा उंचावल्या. चार हजार सहाशे सत्तर रुपये सर्वसाधारण भाव. रोगामुळे एकतीस लाख कोटींच्या पिकाची दरवर्षी नासाडी, कीटकनाशके न वापरल्याने तीस टक्के पिके वाया.